हां, आता माझं वय 82, पण नव्या वर्षी सुरुवात केली ते आत्तापर्यंत माझा गणपती कारखाना चालू आहे. 2-3 कामगार माझ्या हाताशी आहेत आणि ह्या गणपतीच्या जीवावर, ह्या गणपतीच्या चार पैशावर आज मी जिवंत आहे. मला दुसरी कुठली प्रॉपर्टी नाही, मला कुठली बाहेरची मिळाकत नाही. हे चार पैसे मिळतात गणपतीचं, त्याच्यावर माझं जीवन चाललेलं आहे. भोगूत 4-5 पैसे मिळाले. आता माझा धंदा कमीत कमी लाख सव्वा लाखावर जातो.
किती गावांना आपण गणपती देतो?
हां, तो कादोड आकळ कळकवण्यापर्यंत देत होतो.
किती गावांना गणपती
आता ते दुसरा कारखाना झाला आहे, त्याच्यामुळे माझ्या मूर्ती 100-125 मूर्तीत माझं समाधान होतं. मला माझं समाधान आहे. आशीर्वाद व्याघ्रांबरीचा आणि ह्याची कृपा. 59 सालात गावठी मातीच्या आणि 60 सालापासून मी खालून लवेकर, माझा गोविंद लवेकर कंडक्टर, त्याच्याकडनं संपूर्ण मला सगळी माहिती, कसं काढायचं, काय करायचं, काय करायचं, त्यानं मला तयार केलं. चांगल्या मूर्ती मातीच्या, पण परिस्थिती अशी आहे की हल्ली मातीच्या मूर्ती परवडत नाहीत. तुला सांगतो, तो देवाचा गणपती आहे, मी विनामूल्य देतो माझ्या देवीच्या गादीवर. आमच्या तिवरेची गादी तिथं आहे, गंगेच्या वाडीवर, विनामूल्य देतो. पण एक मूर्ती मोठी 4 दिवस जातात. मूर्ती करायला गेलं 3 दिवस जातात, 2 फुटाची मूर्ती करायला गेलं 4 दिवस जातात. मातीच्या मूर्ती आहे, पण प्लास्टरच्या मूर्ती सोप्या पडतात.
पण ते विरघळत नाही, पण
काय माहीत नाही काय ते विरघळतात. थोडे दिवस 4-5 महिने राहतात, तर कपलं कपलं राहतात, जातात. ते उलटं काम करतो का बरोबर नाही. एका मूर्तीला 3-4 दिवस. आणि बरं, ह्या वर्षी मूर्ती आत्ता चिपळूणात लवेकराकडे माहिती घेतली, 1.5 फुटाच्या मूर्तीला 2,500 रुपये. किती? माझी 1.5 फुटाची मूर्ती आहे, मी 2,500 रुपये लावले. अहो, गेल्या वर्षी आम्ही 2,000 नाही, आपल्या 2,000 नेला. हे काय चाललं आहे तुमचं? पण महागाई काय झाले हे गावठ्या माणसांना समजत नाही. वर्षी 350 रुपये झाली, म्हणजे सिमेंट त्यासारखंच झालं. ह्या मोठ्या 2 मूर्ती आहेत, त्यांना 60 किलो माती लागते एका मूर्तीला.
4 दिवस तयार करायला. परत पुढचं रंगकाम आहे ते वेगळेच. पूर्वीचा सण आणि आताचा सण एकच आहे. म्हणजे माझ्या गावात तरी एकच सण आहे. गौरी आज आल्या, शनिवारी आल्या तर रविवारी वौसा झाल्यानंतर लोक मटण जेवण करणार.
पण शहरा
नाही नाही, पण
मालवण लोक आहेत, नारायण राणे वगैरे, त्या दिवशी गौरीला मटणाचा नैवेद्य दाखवतात. मटणाचा. ती माहेर वशीन आली तर अशीच कशी पाठवायची? म्हणजे
परंपरा.
आमच्याकडे परंपरा आहे तीच आहे. आमच्या परंपरेत काय बदल
झालेला नाही.